परळीत जरांगे विरुद्ध मुंडे अशी हाय व्होल्टेज लढत रंगणार?
घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता.
जरांगे विरुद्ध मुंडेंच्या वादात नवा अध्याय जोडला जाणार?
त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेंनी स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजिलेलं आहे.
चष्मा, सुपारी आणि आरोप प्रत्यारोपांचा शेवट आता निवडणुकांच्या निकालातून होणार?
प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय मग? चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
या सगळ्या प्रश्नांना कारण ठरलंय सध्या परळीत सुरू असणारा ट्रेंड. परळीचे दोन पॉवरफुल नेते सध्या एकमेकांविरोधात शड्डू ठोकतायत. धनंजय मुंडेंनी आपल्या घातपाताचा कट रचल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. मुंडेंनीही त्याला प्रत्युत्तर देत नार्को टेस्ट करायचं आव्हान दिलंय. विशेष म्हणजे जरांगेंनीही ते आव्हान मोठ्या मनानं स्वीकारलंय.
फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागं सारखं नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तेव्हा म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं, कोणाकोणाचं काय केलंय, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहित होईल.
अशातच आता दोन्ही नेत्यांनी थेट निवडणुकीच्या रिंगणातच उतरावं असा ट्रेंड परळीत पाहायला मिळतोय. यावर जरांगे पाटलांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
एक पण
दादा, सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या की परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं, असा ट्रेंड सध्या सुरू आहे. कसं उत्तर?
पंचायत समितीला
परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माध्यमावर चालू आहे.
नाही नाही माझ्या डोक्यात हे बघा, मी नाही लपवत बघा काय, आणि तुम्ही सगळे बघतात बी, मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही. राजकारण हा मला नादच नाही, पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम खात. ज्याचं त्याचं मी मागं सांगितलं, तुम्ही तुमचं राजकारण करा, मोठे व्हा, पण मराठ्यांवरती अन्याय का करता हे माझा उद्देश. तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार, मग तुम्ही किती असो, किती तो जागीरदार असो, कुणी असो, मी सोडणार नाही. मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा, मला हे पूर्ण कडीलाच नाही.
परळीतून निवडणूक लढवणार का या प्रश्नावर जरांगेंनी ना थेट नकार दिलाय ना पूर्णपणे होकार दिलाय.
यावरून येणाऱ्या काळात जरांगे विरुद्ध मुंडे हा सामना निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळालाच तर नवल वाटून घेऊ नका, कारण जरांगेंनी यावेळी धनंजय मुंडेंना चांगलंच सुनावलंय. महादेव मुंडे, बबन गीते अशी अनेक नावे घेत त्यांनी मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. जरांगेंचे ते आरोप काय, तुम्हीच ऐका.
नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना, चल थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, सीडीआर आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे? का तो अटक केलं गेलं पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं तुम्हाला?
ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही, ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले, परळीला नेले. आणि एक बघा, त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला की त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी, आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला, आणि ते कुणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो की खूप मूडमध्ये आले म्हणजे लय उड्या हाणते dhananjay munde, हा ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा, अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं काय असेल ती. मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल, उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवत आता, मग गोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय मग? चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
दादा, या प्रकरणातला जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता, वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता. काय नेमकं तुमच्या अं, परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं?
आयला मी त्याला खरंच बघितलंच ना राव, ते कोणी मिळ नाही. आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमची, आमचाच फेस पाडा भाकरी करू करू बायको असले जात पण काही शेंगा हाणतात. आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात, यातला एक बी माणूस इदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांना बघितलं राव. तिथं आम्ही आमचंच थापित होतो, आम्ही आमचंच खातो, याला ठेवायला पैसे कोणाच द्यायला तुला पगार?
खूप खूप.
हे खूप हे बघा विनोदाचा भाग नाही भैया, लय मोठं षडयंत्र आहे. ह्या टोकाला धन्याने जायलाच नकोच, ह्या टोकाला नको जायला पाहिजे. ठीक आहे, विरोध करणं चालू राहतं, अमुक चालू राहतं, तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता, मी एवढं सोपा आहे.
गाड्याच काय सांगतो, माझ्याजवळ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो, तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषधच घाला. आईला बायाचे धंदे करायला तो आता. अरे बाया बाया जेवणात औषध घालत्यान राव, काय कच्चे पाठवले तो. पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी, मराठा जिंकायसाठी मी जिद्दीनं लढलो, पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात, म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले, तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले. मराठ्यांविषयी कट रचण्यात यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाच्या हलवायची, असे बयाचे चाळे करू शकतात कट रचले.
मात्र दादा, एवढा मोठा कट शिजला गेला, पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर? आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय? काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले, तसं काय झालंय तुम्हाला माहिती आहे?
नाही, मला ते काय माहित नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी या अलिबाबांनी सांगितल्यावर, ते अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे, ही शेख चिल्ली ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडितो आणि फांदीवर पडवतो, त्याच फांदीवर पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं, कोणा कोणाचं काय केलंय, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहित होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळे बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितो, रस्ता रोको करा, आमका करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठ्याचा त्यांच्या टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करीत जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही, वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्ट चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालाय, दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगणाच्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल.